हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आले इकडे आमच्या शेतामध्ये रातांबे बघायला. हे बघा, रातांबे अजून कच्चं आहे, कुठलं कुठलं पिकलं आहे. हे बघा, या रातांबीचं झाड आहे ना आमचं, उशिराच पिकतात पावसाळ्यामध्ये. तर ऊन असेल तर रातांब्याचा उपयोग, नाही तर काय उपयोग नाही. हे बघा, कोणते कोणते पिकलेत. नवीन पालवी पण आली आहे. आता काय यातलं रातांबे दुसरी धरणार नाही. कुठे कुठे धरलेत. हे कच्चंच आहे अजून, हे पण कच्चंच आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.